नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. बघा, 10 डिसेंबर 1930 ला एका मुलाचा जन्म झाला, ज्याचे आई वडील शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज आणि माता बुद्धवंतीची. इतकंच नव्हे तर त्यांच्याच सोबत राहणारे सद्गुरू बाबा बुटासिंहजी महाराजही. विचार करा, कसं असेल हो ते मूल. इतर लेकरांपेक्षा तर नक्कीच वेगळं होतं. इतिहास आपण जेव्हा वाचू ना तेव्हा आपल्या लक्षात येईल की असं सांगतात की बाकीची लेकरं होते ना त्यांच्यापेक्षा यांचं सगळी वर्तणूक वेगळी होती. एखाद्या गोष्टीसाठी हट्ट सुद्धा आई वडिलांकडे करायचा नाही. या उलट आपल्या जवळच्या गोष्टी, आपल्या जवळच्या ज्या काही वस्तू असतील त्या सुद्धा दुसऱ्या मुलांना देऊन त्यांच्या आनंदामध्ये आपण आनंद मानायचा. अशी लहानपणापासूनची वृत्ती. असा मुलगा कोण होता माहितीये? बाबा गुरुबचन सिंहजी महाराज. बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांचं शिक्षण जेमतेम मॅट्रिक पर्यंत झालं आणि देशाची फाळणी झाल्यामुळं त्यांचं शिक्षण तिथंच अर्धवट राहिलं. या उलट निरंकारी राजमाता कुलवंत कौरजी यांच्याशी अवघ्या 17व्या वर्षी विवाहही झाला. तर या लोकांना भारतात यायचं होतं, जवळपास सामानही होतं त्यांच्या, पण वाहनाची तेवढी सोय नव्हती. मोजकेच वाहनं असल्यामुळे सामान घेऊन येता येत नव्हतं. त्यामुळं माणसांना सामानही ठेवून जावं वाटत नव्हतं. त्यांच्या जीवाची तगमग बघून बाबा गुरुबचन सिंहजी महाराज म्हणाले की तुम्ही पुढे जा, मी तुमचं सामान घेऊन मागून येतो. आणि त्यांनी राजमाताजींना सुद्धा त्यांच्यासोबत पाठवलं. म्हणजे अगदी कमी वयात सुद्धा त्यांची ती तगमग होती. का तर लहानपणापासूनच सद्गुरू बाबा बुटासिंहजी महाराज आणि अवतार सिंहजी महाराज बुद्धवंतीजी यांच्या छत्रछायेखाली राहून त्यांना ती सवय झाली होती. परोपकाराची भावना त्यांच्या नसानसामध्ये होती. तर दिल्लीमध्ये आल्यानंतर काहीच नव्हतं. सत्संग चालू झाला, प्रचार प्रसार चालू झाला, पण उदरनिर्वाहासाठी साधन काहीच नव्हतं. मग त्यावेळेस त्यांनी काहीतरी मोटारचे पार्ट असते अशाचा काहीतरी व्यवसाय चालू केला, जे की ते सायकलवर जाऊन विकायचे. आसपास जवळपास जाऊन सायकलवर जाऊन विकायचे. काही दिवसानंतर त्यांना एक दुकान भेटलं. त्या दुकानामध्ये तो व्यवसाय चालू केला. तो व्यवसाय वाढत गेला, अजून एक दुकान झालं. असं करत करत त्यांचा व्यवसाय भरपूर असा वाढला. असं करता करता बरेच दिवस निघून गेले आणि 1962 मध्ये शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराजांनी बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांना सद्गुरु रूपात प्रकट केले. आता सद्गुरु रूपात प्रकट झाल्यानंतर प्रचार प्रसार चालू झाला, पण त्यांना काहीतरी उणीवा वाटायला लागल्या. म्हणून 1965 मध्ये त्यांनी पहिली कॉन्फरन्स मसुरी येथे बोलावली.
ठिकठिकाणचे प्रचारक, प्रबंधक अथवा कुठल्याही पदावर असणारे महात्मे त्यांना तिथं बोलावण्यात आलं आणि ह्या ज्ञानाचा किंवा ह्या निरंकारी मिशनचा प्रचार प्रसार जास्तीत जास्त कसा होईल ह्याच्यावर सगळा विचार करण्यात आला आणि ती कॉन्फरन्स सक्सेसही झाली. त्यापुढं हे मिशन वाढत गेलं, वाढत गेलं, नव्हे नव्हे तर हे मिशन परदेशात सुद्धा गेलं. आणि तिथून पुढं बाबा गुरुबचन सिंहजी महाराज, सद्गुरू बाबा गुरुबचन सिंहजी महाराज परदेशात सुद्धा प्रचार प्रसार करू लागले. अहो, एक छोटंसं उदाहरण आठवतंय इतिहासातलं की निरंकारी कॉलनीच्याच जवळपास एक छोटीशी जमीन होती निरंकारी मिशनचीच, पण ती जमीन सुपीक नव्हती, तिथं काहीच उगवत नव्हतं. तिथले आसपासचे लोक सुद्धा म्हणायचे की ह्या जमिनीत काहीच कधीच उगवू शकणार नाही. तेव्हा बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांनी त्या जमिनीचं माती परीक्षणही केलं. त्यावेळेसही त्याच्यात असाच रिपोर्ट आला की ह्या जमिनीत काहीच येऊ शकत नाही. त्यावेळेसच तिथंच आसपास एक खताची फॅक्टरी कोणाची तरी चालू होती आणि तिथून जे घाण पाणी निघत होतं ते असंच इथं तिथं नाल्यामध्ये सोडलं जायचं. त्यावेळेस बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांनी ठरवलं की हे घाण पाणी इथं तिथं न जाण्यापेक्षा आपल्या इथं ह्या जमिनीत जर आणलं तर ही जमीन उगवू शकते. म्हणून त्यांनी भरपूर अशा निरंकारी महात्म्यांचा तिथंही सहयोग लाभला आणि सगळ्यांनी मिळून ते घाण पाणी त्या जमिनीपर्यंत नेलं. आणि जेव्हा त्या जमिनीवर ते पाणी सोडण्यात आलं आणि काही दिवसांनी तिथं बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांनी उत्तम बियाण्याची लागवड केली आणि थोड्याच दिवसात तिथं हिरवळ तयार झाली. सगळे लोक आश्चर्यचकित झाले की होऊच शकत नव्हतं तरी हे असं कसं झालं. नव्हे नव्हे तर ते माती परीक्षण करणारे सुद्धा तिथे येऊन बघितलं, त्यांनी सुद्धा तोंडात बोट घातलं की असं होऊ शकत नव्हतं, झालंच कसं. या गोष्टीला काही लोकांनी चमत्कारही म्हणलं, पण बाबा गुरुबचन सिंहजींनी मात्र या गोष्टीला चमत्कार नाही म्हणाले. ते म्हणाले की कठीण परिश्रम, दृढ निश्चय, कामात एकाग्रता असेल ना तर असंभव गोष्टी सुद्धा संभव होऊ शकतात. त्याच्यामुळं आपण कुठल्याही गोष्टीला होऊ शकत नाही असं म्हणू नका. यातून आपल्याला बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांनी शिकवण दिली. आणि तिथून पुढं 1973 मध्ये मसुरी येथे दुसरी कॉन्फरन्स बोलवली गेली आणि त्या कॉन्फरन्समध्ये महत्वाच्या दोन गोष्टी सांगितल्या गेल्या, त्या म्हणजे नशाबंदी आणि साधा शादिया. लग्नामध्ये खूप खर्च नको आणि नशा म्हणजे पूर्ण नशाबंदी. जे काही महात्मे निरंकारी मिशनमध्ये असून सुद्धा नशा करत होते ते तिथून पुढे बंद झाले. पुढे 1969 मध्ये शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज ब्रह्मलीन झाले. आता बऱ्याच लोकांनी सांगितलं, काही काही लोक म्हणायचे की चंदनाच्या लाकडामध्ये दाह संस्कार करावा, काही काही लोक म्हणायचे समाधी बांधावी, म्हणजे बरेच लोक बरंच काही बोलत होते. पण त्यावेळेस ही सद्गुरू बाबा गुरुबचन सिंहजी महाराज म्हणाले, निरंकारी मिशन समाजाला ज्या गोष्टीतून बाहेर काढतंय ना त्यात स्वतः कसं फसेल.
आणि तिथून पुढेही बाबाजींनी या प्रचार प्रसाराचं कार्य असंच अविरत चालू ठेवलं. ऊन, ताण, पाऊस, वारा काहीही न बघता. एकदाची तर अशी गोष्ट दासीला इतिहासातली आठवते की बघा, पावसाचे दिवस होते, प्रचारासाठी जात असताना गाडी बंद पडली. दोन चार महात्म्यांनी प्रयत्न भरपूर केला पण त्यांच्याच्यानं गाडी चालू झाली नाही. त्यावेळेस बाबाजी स्वतः गाडीतून उतरून त्या गाडीच्या खाली जाऊन काहीतरी पार्ट ठीक केला. विचार करा, पावसाच्या दिवसामध्ये बाबाजीचे कपडे कसे झाले असतील. आता सगळ्यांना मनामध्ये एकच विचार होता, बाबाजीचे कपडे खराब झाले, आता काय करायचं, कपडे पण नाहीत दुसरे बदलायला. त्यावेळेस एक जण म्हणतो की बाबाजी आता कपडे. त्यावेळेस बाबाजी म्हणतायत की आपण तिथं आपले कपडे दाखवायला चाललो का? आपण तिथं कशासाठी चाललोय? त्या ज्ञानाच्या प्रचार प्रसारासाठी चाललोय. मग आपल्याला तेच कार्य करायचंय. आपले कपडे कसे का असताना काय फरक नाही पडत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला सद्गुरू बाबा गुरुबच्चन सिंहजी महाराज बरंच काही शिकवत होते. एक प्रसंग दासीला अजून एक आठवतोय की बघा, ज्यावेळेस बाबाजी वरच्या मजल्यावर राहत होते, सत्संगसाठी खाली येता येता पायऱ्यावर आलेले ते डबल वापस गेले आणि जे काही लाईटचे उपकरण चालू होते ते सगळे जाऊन बंद केले. तेव्हा दल सुद्धा सोबत होते, एकदम त्यांना सुद्धा लाजीरवाण वाटलं की जे काम आपण करायला पाहिजे होतं ते सद्गुरूंना स्वतः केले. म्हणजे बाबाजी दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा स्वतः करून दाखवत होते. बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांचं जीवनचरित्र सांगणं एवढं सोपं नाही. निरंकारी मिशनचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांनी नेलं आणि त्यांची साथ निरंकारी राजमाताजींनी खांद्याला खांदा लावून दिली. पण पुढं पुढं ह्या धर्म मार्तंडांनी मात्र षडयंत्र करायला चालू केलं. बऱ्याच वेळा त्यांचे षडयंत्र असफलही झाले, पण 24 एप्रिल 1980ला मात्र त्यांचं षडयंत्र सफल झालं. याचा अर्थ असा नाही की सद्गुरूला काही माहितीच नव्हतं, सद्गुरूला सगळं माहिती होतं. पण सद्गुरू ह्या परमात्माच्या रजेमध्ये राजी असतो. त्यामुळं निरंकारी कॉलनीमध्ये त्यांच्यावर गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली. आणि त्याच वेळेसला त्याच्या प्रताप सिंहजी महाराज त्यांनीही सद्गुरूच्या रक्षणासाठी स्वतःवरही गोळ्या झाडून घेतल्या. हे सगळं सांगण्यामागचा एकच उद्देश आहे की यातून आपल्याला घ्यायचंय काय, की बाबा गुरुबचन सिंहजी महाराज आम्हाला काय सांगत होते, आम्हाला ते शिकायचंय. आम्हाला ती मानव एकता पाहिजे जी बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांना अपेक्षित होती. मग आज आम्ही खरंच त्यांचं ऐकतोय का? आणि जर आम्ही त्यांचं ऐकत असू ना तर त्यांना तीच खरी श्रद्धांजली असेल, नाही का? दासीकडून जर काही चुकलं असेल तर दासीला उदार अंतःकरणाने क्षमा करा.